बार्शी तहसील कार्यालयातील अनधिकृत झिरो कर्मचारी काढून टाकण्याच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब खडतरे यांचे बार्शी तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन. आज दिनांक एकतीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब खडतरे यांनी तहसील कार्यालयातील झिरो कर्मचारी काढण्यासाठी विशेष करून पुरवठा शाखेतील रमेश घुळवे आणि उमेश जाधवर हे झिरो कर्मचारी अनधिकृतपणे शासकीय काम करत असून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी यासाठी बार्शी तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणे उपोषण सुरू केले आहे.
नमस्कार, मी बाबासाहेब बापू खडतरे, सामाजिक कार्यकर्ता. बार्शी तहसील कार्यालयामध्ये झिरो कर्मचाऱ्याचा म्हणजेच अनधिकृत कर्मचाऱ्याचा सावळा गोंधळ चालू आहे. यापूर्वी मी दिनांक दहा एक दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार यांना, मान्य तहसीलदार यांना झिरो कर्मचारी काढावा म्हणून अर्ज दिला होता. सदरच्या अर्जाचा तहसीलदार यांनी कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारची कारवाई अथवा कुठलीही कारवाई न केल्याने दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी मी मान्य तहसीलदारांना निवेदन दिले होते. त्या निवेदनानुसार तीस एक दोन हजार चोवीस रोजी मी बेमुदत धरणे आंदोलन. मला काय इथे बसण्याचा काय हौस नाही किंवा काय नाही, परंतु इथे चाललेला सावळा गोंधळ ही जनतेतलं कुणीतरी बोलणार आहे का नाही, ह्यामुळं मी ह्या सदरच्या बेमुदत धरणे आंदोलनासाठी बसलो आहे. माझ्यासाठी नाही तर जनतेसाठी बसलेलो आहे.